लहानपणाचं काय, आईचा उपवास असला म्हणजे वाव, आज आई साबुदाणा बनवेल, हा आनंदच वेगळा होता. आता तर काय इच्छा झाली की लगेच साबुदाणा तयार. पण साबुदाणा पण स्वादिष्ट चविष्ट मस्त असा आईच्या हाताच्या चवीप्रमाणे बनलाच पाहिजे की नाही, हो ना? तर नमस्कार, Manjusha's kitchen तुमचे स्वागत. तर चला लगेच बनवू स्वादिष्ट असा साबुदाणा, आई बनवते त्याप्रमाणे. तर let's go. तर सर्वात आधी इथे मी साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणा छान असा निवडून घेतला स्वच्छ असा. आणि आता हा साबुदाणा आहे दोन वाट्या. तर ह्या दोन वाट्या साबुदाण्यामध्ये मी आता मस्तपैकी असं पाणी टाकलेलं आहे स्वच्छ आणि ते पाणी काढून घेतलं, म्हणजे एका प्रकारे धुतला त्याला. आणि नंतर एवढं पाणी आपल्याला एक ग्लास टाकायचं आहे, थोडंसं कमी, आणि याला भिजत ठेवायचं आहे रात्रभर किंवा पाच ते सहा तास तरी तुम्ही भिजत ठेवा. तर आता इथे मी एक बटाटा घेतलेला आहे आणि त्याला चांगलं असं सोलून घेत आहे मस्त असं. तरी बटाटा तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला एक घ्यायचा असेल किंवा दोन घ्यायचा असेल तसे घ्या. मुलांना तर बटाटे खूप आवडतात, म्हणून साबुदाण्यामध्ये बटाटे तर खूप छान लागतात, स्वाद येतो त्याला साबुदाण्याला बटाट्यांमुळे खूप मस्त असे लागतात. तर या बटाट्याला मी असं मस्तपैकी चिरून घेते आणि थोडे पातळच चिरायचे, कारण आपण याला शिजवत नाही आहे, तर आपल्याला याला थोडंसं तेलामध्येच होऊ द्यायचं आहे. म्हणून आधीच बटाटे थोडे पातळ कापायचे, छोटे छोटे असे, म्हणजे ते लवकर असे शिजले जातात, ते कच्चे राहत नाही आणि साबुदाणा खूप स्वादिष्ट लागतो त्याच्यामुळे. तर आता आपण इथे सर्व असे बटाटे मस्तपैकी असे कापून घेतलेले आहे. मी इथे एकच बटाटा घेतला आहे, तरी तुम्हाला आवडीनुसार तुम्ही घ्या. आणि आपण इथे हिरवा म्हणजे हिरव्या मिरचीचा साबुदाणा बनवत आहे, खूप छान लागतो. आणि इथे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरच्या घेऊ शकता. तरी मी इथे सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, तरी तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे मिरच्या कापा. तर मी इथे थोडे जाडसरच ठेवते, कारण थोडं मस्त असे दिसायलाही सुद्धा छान दिसतात ह्या मिरच्या अशा आकाराच्या कापल्या तर, आणि स्वादाला पण खूप छान लागतात. म्हणजे आपण लगेच तोंडी लावण्यासाठी सुद्धा त्यांना यूज करू शकतो. आता मस्त अशी कढाई घ्यायची आणि तिला छान गरम झाल्यानंतर आपल्या आवडीनुसार इथे तेल टाकायचं आहे. तरी मी इथे दोन पळ्या तेल टाकलेलं आहे आणि जिरंसुद्धा टाकते आहे. जर तुम्हाला हवं असेल तर टाका, तरी स्किप केलं तरी चालेल. तर आता जिरं छान फुलल्यानंतर इथे आपण जे पातळ बटाटे कापलेले होते ते टाकून द्यायचे आहे, म्हणजे त्या छान असे ते शिजतात.
तर मग अशा प्रकारे आपण छान असे मस्तपैकी त्यांना मिक्स करून घेऊ, म्हणजे ते लगेच असे होतात. आणि थोडा वेळ त्यांना होऊ द्यायचे आहे, अजिबात कच्चे राहू द्यायचे नाही. त्यांना छान अधूनमधून हलवत राहायचं आणि मस्त त्यांना, नाहीतर ते खाली लागले जातात. इथे मी आता थोडा वेळ झाकण ठेवून देते आणि त्याच्याकडे हो लक्षच ठेवायचं आहे आपल्याला, नाहीतर ते खाली लागतात. तरी आता इथे आपण मी इथे शेंगदाणे भाजून घेतले आहे. हे दीड वाटी शेंगदाणे आहे, म्हणजे आपण साबुदाणा घेतलेला आहे दोन वाटी, तर मी इथे दीड वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे छान निवडून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये खडा वगैरे सुद्धा असू शकतो. आणि आता मिक्सरला आपण यांना छान असे जाडसर वाटायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही, अशा प्रकारे जाडसरच ठेवायचे. आणि आता हे बघा आपले बटाटे इथे आपण अधूनमधून हलवतच राहिले होते, तर आता ते छान शिजलेले आहेत मस्त असे. आणि एका साईडला करून घ्यायचे त्यांना. आणि आता आपण त्याच्यामध्ये मिरच्यासुद्धा करपवून घेऊ मस्त अशा छान, अगदी सुगंध येत आहे मस्त असा बटाट्यांचा सुद्धा. आणि खूप छान. आणि साबुदाण्याचं एक विशेष म्हणजे जर आपण साबुदाणा बनवत असले तर घरभर त्याची वास पसरत असते, खूप छान असता की लगेच आपल्याला समजते की आज आपल्या घरी साबुदाणा बनतोय. तर आता इथे आपण छान असे मस्तपैकी त्या मिरच्यांना सुद्धा करपवून घेऊ. बटाटे आणि मिरच्या यांचं मस्तपैकी त्या झालेल्या आहेत. आणि मी इथे थोडा वेळ खूप कमी असा गॅस करून घेतलेला आहे एका साईडला. आणि हे बघा आता आपण जो रात्रभर साबुदाणा भिजत ठेवला होता किंवा पाच ते सहा तास हा साबुदाणा आपण भिजत ठेवला होता, तर मस्त असा तो भिजलेला आहे, मऊसूद असा झालेला आहे, पांढरा शुभ्र असा दिसत आहे मस्त असा. आणि उपवासाच्या दिवशी तर मस्त असं साबुदाणा खाण्याची काही वेगळीच मजा असते, किंवा तुम्ही मुलांना डब्यावर देण्यासाठी सुद्धा हा साबुदाणा बनवू शकता. आता आपण तो साबुदाणा सर्व असा मोकळा मोकळा केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जे शेंगदाण्याचं कूट आहे ते टाकून घेतलं मी. आणि इथे अंदाजानुसार आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ आणि शेंगदाण्याचं कूट आणि साबुदाणा एकत्र करायचा आहे, एकजीव करायचा आहे, मस्त असा छान मिक्स करायचा. आणि हे बघा आता तुम्ही बघू शकता मस्त असे आपले बटाटे आणि मिरच्या मस्त अशा करपून झालेल्या आहेत. आणि आता त्याच्यात आपण टाकून दिला आहे साबुदाणा, शेंगदाणे आणि मीठ जे आपण मिक्स केलेले होतं ते, आणि मस्त असा त्यांना मिक्स करून घ्यायचं. किती छान सुंदर मस्त असा आपला साबुदाणा दिसत आहे. आणि खाण्याची तर साबुदाणा खाण्याची काही वेगळीच मजा आहे. तर याला आपण आता मिक्स करून घेऊ आणि थोडं पाच मिनिट याला हलवतच राहायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. तर Manjusha's Kitchenचे एक सांगायचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे की Manjusha's Kitchenमध्ये प्रत्येक रेसिपी, प्रत्येक व्हिडिओ आम्ही अगदी कमी वेळेत बनवलेला आहे.
अजिबात तुमचा जास्त वेळ न घेता प्रत्येक रेसिपी दाखवण्याचा आमचा पूर्ण असा प्रयत्न आहे. तरी तुम्ही Manjusha's Kitchenमध्ये बघा, खूप छान असे रेसिपी आहे. प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक रेसिपी खूप छान आणि कमी वेळेत बनवलेली आहे. तर आता इथे आपला साबुदाणा मस्त असा तयार झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, अगदी मऊसूद असा तो तयार होतो आणि छानही दिसायला दिसतो. आणि तुम्ही बटाटेसुद्धा बघू शकता की छान असे आपण त्याला शिजवले नाही, उकडले नाही, अगदी कढईमध्येच लगेच ते शिजले गेलेले आहेत. मस्त असा साबुदाणा तयार झालेला आहे आपला. सर्वांना साबुदाणा आवडतो आणि तुम्ही सुद्धा बनवा. तरी आता भेटू आपण एका नवीन सो रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.